विश्वाचे सृजन करणाऱ्या शक्तीचा जन्म जेव्हा परका होऊ लागला लेख लाडकी योजनेने तेव्हा स्त्री सुरुंग लावला तिच्या उच्च शिक्षणाचा खर्च जेव्हा काहींना डोईजड वाटला मोफत उच्च शिक्षण योजनेने तिच्या ज्ञाननौकेला किनारा लाभला राजमाता जिजाऊंच्या नावाने मग तिचा पोषण आहार सुनिश्चित केला उद्याचा महाराष्ट्र घडवणाऱ्या मातांना राज्य सरकारचा हातभार लागला एस टी प्रवासात तिला सूट देऊन मुक्त संचार सुनिश्चित केला तिने एस टीचाच उद्धार करून एक नवा इतिहास रचला लाडकी बहीण योजनेमार्फत मग मुख्यमंत्रीच भाऊ लाभला नव्हती भागीदारी अर्थकारणात तिथेही तिचा सहभाग वाढला स्त्री आता निर्मातीच नाही विकासाची वाहक होते उद्याच्या महाराष्ट्राला नवा आकार देते शक्ती भक्ती आणि युक्तीची विकसित महाराष्ट्राचे स्वप्न साकार करते सृजन आणि उत्थानाच्या शक्तीच्या या वैश्विक रूपाला वंदन करतो जागतिक महिला दिनाच्या आज सर्वांना शुभेच्छा